आषाढी एकादशी दिवशी प्रत्यक्ष विठ्ठल येथे स्नानासाठी येऊन भक्तांना दर्शन देतात अशी आख्यायिका असल्यामुळे ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही ते भाविक सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून येथे शिराळ्यात गोरक्षनाथाच्या दर्शनाला येतात व भक्तांना दर्शन देतात अशी आख्यायिका आहे. त्यामुळे ज्या भाविकांना पंढरपूरला जाता येत नाही ते भाविक सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून येथे शिराळ्यात गोरक्षनाथाच्या दर्शनाला येतात. आज पहाटेपासून भाविकांनी गोरक्षनाथाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. गोरक्षनाथ मठातर्फे प्रतिवर्षी पंढरपूरला दिंडी जाते. नाथ मंदिरात आषाढी एकादशी निमित्त पहाटेची आरती करून मठाधिपती पीर पारसनाथ महाराज, आनंदनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक करण्यात आला.